गेल्या काही महिन्यांपासून ठीकठाक रस्त्याअभावी कोल्हापूरकरांचं कंबरडं मोडलं आहे. कोल्हापूरकरांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. यासाठी अनेकदा नागरिकांनी आंदोलने देखील केली, मात्र ही स्थिती अद्याप बदललेली नाही. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कोल्हापूर महानगरपालिकेचे शहर अभियंता यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. यात मनसेने म्हटलं आहे की गेल्या 10 ते 15 वर्षांमध्ये हजारो कोटी रुपये खर्च करून कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अवस्था खूप बिकट आहे. याला कारणीभूत असणारे ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकारी यांच्या दुष्ट युतीमुळे कोल्हापूरकरांचा हकनाक बळी जात आहे. त्यामुळे कोल्हापूर शहरातील रस्त्यांसाठी जे 100 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, त्या निधीमधून कोल्हापूरकरांना दर्जेदार आणि टिकाऊ असे रस्ते मिळावेत. या रस्त्यांचे काम सुरू असताना बांधकाम साहित्य तसेच कामाच्या गुणवत्तेमध्ये कोणती तडजोड केली जाऊ नये, यासाठी शहर अभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी पूर्णवेळ रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी उपस्थित राहून दर्जेदार आणि टिकाऊ करून घ्यावे असे म्हटलं आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईलने अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन उभारेल असा इशारा यावेळी देण्यात आला.